और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शास्त्रीय संगीताच्या प्रचार आणि प्रसाराच्या अविरत सेवेसाठी राष्ट्रीय स्तरावर आपली ओळख निर्माण केलेल्या कल्याण गायन समाजाच्या वतीने बारा ते चौदा डिसेंबर दरम्यान कल्याणातील आचार्य प्रल्हाद केशव अत्रे रंगमंदिरात देवगंधर्व महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवात संगीत क्षेत्रातील दिग्गज कलाकार सहभागी होणार असल्याची माहिती संस्थेतर्फे आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. कल्याण गायन समाज आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विशेष सहकार्याने हा देवगंधर्व महोत्सव होतोय. या पत्रकार परिषदेला केडीएमसीचे आयुक्त अभिनव गोयल, शताब्दी समितीचे ॲडव्होकेट शैलेंद्र जल्लावार, गायन समाज संस्थेचे राम जोशी, प्रशांत दांडेकर, महेश जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या स्थापनेचे शताब्दी वर्ष साजरे करणाऱ्या कल्याण गायन समाजाच्या माध्यमातून गेल्या तेवीस वर्षांपासून या देवगंधर्व महोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. कल्याण गायन समाजाच्या शताब्दी वर्षामध्ये होणारा यंदाचा देवगंधर्व महोत्सव विशेष उत्साहात साजरा होतोय. बारा ते चौदा डिसेंबर या कालावधीत अत्रे रंगमंदिर येथे होणारा या महोत्सवाचा चोवीसावा वर्ष म्हणजेच रौप्य महोत्सवी टप्पा असून संगीतप्रेमींसाठी ही एक अद्वितीय सांगीतिक मेजवानी ठरणार आहे. या वर्षीच्या देवगंधर्व महोत्सवात दिग्गज कलाकारांचे सादरीकरण होणार आहे, ज्यामध्ये व्यंकटेश कुमार, उस्ताद शाहिद परवेज, राकेश चौरसिया, डॉक्टर अश्विनी भिडे देशपांडे तसेच तालयोगी सुरेश तळवलकर यांच्यासह संकल्पनेतील तालयात्रा कार्यक्रमासह स्थानिक कलाकारांनी बसवलेले संगीत ययाती देवयानी हे नाटकही महोत्सवाची शोभा वाढवणार आहेत. संगीताचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना या महोत्सवाच्या प्रवेशिका सवलतीच्या दरात देण्यात येणार असल्याचंही या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलंय.
यंदा गायन समाजाचं शंभरावं वर्ष चालू झालेलं आहे. दहा जुलै दोन हजार सव्वीस रोजी त्याची सांगता होईल आणि या वर्षभरात आम्ही अनेक वेगवेगळे कार्यक्रम करणार आहोत. त्यातला एक महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे देवगंधर्व महोत्सव. आता यंदाचं हे चोवीसावं वर्ष आहे आणि पुढील वर्षी देवगंधर्व महोत्सवाचाही रौप्य महोत्सव वर्ष साजरं होणार आहे. या वर्षीचा देवगंधर्व महोत्सव आहे हा बारा, तेरा, चौदा डिसेंबर हा अत्रे रंगमंदिरमध्ये सादर केला जाणार आहे आणि अनेक रिनाऊंड आर्टिस्ट याच्यामध्ये आपली कला सादर करतील. याच्यात आत्ताच नुकतंच पद्मश्री मिळालेल्या डॉक्टर अश्विनी भिडे देशपांडे यांचं गायन आहे. शाहिद परवेज, उस्ताद शाहिद परवेज यांचं सितार वादन आहे. त्याच्यानंतर राकेश चौरासिया, पंडित राकेश चौरासिया यांचं बासरी वादन आहे. आम्ही एक ययाती देवयानी म्हणून एक संगीत नाटक बसवतो. कल्याण गायन समाजातलेच सगळे काही सभासद विद्यार्थी वगैरे असे आहेत, त्यांचं नाटक रविवारी सकाळी सादर केलं जाणार आहे. आणि तालयोगी पंडित सुरेश तळवलकर यांचा ताल यात्रा हा एक कार्यक्रम आहे, हा रविवारी संध्याकाळी सादर केला जाणार आहे. तसंच एक आम्ही एक दरवर्षी एक स्मरणिका प्रकाशन करतो की ज्यात विविध विषयांना आम्ही त्याच्यामध्ये त्यांचे लेख मान्यवरांचे आम्ही घेऊन त्याचं आम्ही प्रकाशन दरवर्षी देवगंधर्व महोत्सवामध्ये करतो. तसंच यावेळेला देखील एक आम्ही अनेक मान्यवरांना लेख मागवून एक स्मरणिका तयार केलेली आहे, त्याचं प्रकाशन देखील रविवारी संध्याकाळच्या सत्रामध्ये होणार आहे.
संगीताचं शिक्षण घेणारे तरतूद आहे.
संगीताचे विद्यार्थी जे आहेत आमचे आमच्या इथे जे शिकतात त्यांना आम्ही याच्या प्रवेशिका या सवलतीच्या दरात ऑलरेडी आम्ही दिलेल्या आहेत. पण मला असं वाटतं की या आसपासच्या परिसरात जे संगीताचं शिक्षण घेतात त्या विद्यार्थ्यांना देखील आपण त्या प्रवेशिका सवलतीच्या दरात देऊ शकतो. त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, त्याची आम्ही सवलतीच्या दरातल्या प्रवेशिकांची व्यवस्था करू.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.